नमस्कार मित्रांनो, Swami motivation चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. भक्तांच्या कथा यामध्ये आज आपण गुरुभक्त एकलव्य ही गोष्ट ऐकणार आहोत. कौरव पांडवांच्या काळात भारतात अनेक छोटी छोटी राज्य होती. हिमालयाच्या पायथ्याशी निषादाचे राज्य होते. तिथला राजा होता सुवर्णधनु, हिरण्यधनु म्हणूनही ओळखला जाई. त्याचे राज्य अतिशय लहान पण घनदाट वनश्रीने वेढलेले होते. मुबलक पाणी, घनदाट वनश्री यामुळे शिकार हा त्याचा व्यवसाय. सुवर्णधनुला एकुलता एक मुलगा होता, त्याचे नाव eklavya. त्याला शिकारीची फार आवड होती. त्याने वडिलांकडून थोडी धनुर्विद्या शिकली होती. त्याच्या कानावर द्रोणाचार्यांचे नाव होते. ते कौरव पांडवांना धनुर्विद्या शिकवत. आपणही त्यांच्याकडून धनुर्विद्या शिकावी असे त्याला वाटे. त्यांची भेट घेण्यासाठी तो एकटाच हस्तिनापुरास आला. ते ज्या मैदानावर शिकवत त्या मैदानावर सकाळीच त्याला विलक्षण दृश्य दिसले. धर्मराज अस्त्रांचे मंत्रपाठ करत होते. भीम व दुर्योधन गदायुद्धाचा सराव करत होते. धनुष्याची दोरी खेचून उभा असलेल्या अर्जुनाला द्रोण सूचना देत होते. अर्जुना, बाण मारताना मन एकाग्र करावे, गुरुवर उत्कट भक्ती हवी. एकलव्य त्यांच्या सर्व सूचना मोठ्या भक्तिभावाने एकाग्र होऊन ऐकत होता. उत्तम धनुर्धर होण्यासाठी आवश्यक गोष्टी तो शिकला. फक्त गुरुकृपा आशीर्वादाने ची उणीव होती. द्रोणाचार्यांचे त्यांच्याकडे लक्ष जाताच तो पुढे आला. अत्यंत नम्रपणे त्यांनी स्वतःची ओळख करून दिली व येण्याचा हेतू सांगितला. तथापि तितक्याच प्रेमळपणे नकार देत द्रोणांनी आपली अडचण सांगितली. मला राजपुत्रांचे शिक्षण सोडून तुला शिकवता येणार नाही, तरीही वाईट वाटून न घेता तू आपला सराव चालू ठेव. माझे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत. हे ऐकताच एकलव्य थोडा दुःखी झाला, पण त्याने मनोमन निश्चय करून मोठ्या श्रद्धेने द्रोणांचा पुतळा तयार केला. रोज सकाळी उठून पुतळ्याला वंदन करून तो सराव करे. त्याची गुरुभक्ती विलक्षण होती. एके दिवशी कौरव पांडवांचे शिक्षण पूर्ण करून द्रोणाचार्य त्यांच्या समवेत वनविहाराला आले. त्यांच्याबरोबर एक कुत्रा होता. तो एकलव्याकडे पाहून जोरजोरात भुंकू लागला. इतक्या समोरून 7 बाण आले. ते कुत्र्याच्या तोंडात असे अडकले की त्याला इजा न होता त्याचे भुंकणे बंद झाले. हा चमत्कार पाहून द्रोण तेथे आले. पाहतात तो त्यांच्या मातीच्या पुतळ्यापुढे एक युवक सराव करत आहे. त्याने बाणांचा पूल तयार केला व एकाच बाणाने तो मोडून टाकला. त्याने बाण मारून एक फुलांचा गुच्छ अलगद पुतळ्याच्या पायावर पाडला. द्रोणाचार्यांनी एकलव्याला ओळखले, पण याला वेळीच आवरले नाही तर तो अर्जुनापेक्षा वरचढ होईल आणि दुसरे म्हणजे याने या विद्येचा वापर स्वार्थासाठी केला तर गुरुला बोल येईल हे जाणून त्याला प्रतिप्रश्न केला. बाळा, हे तू कोणाकडून शिकलास? तेव्हा त्याने नम्रपणे सांगितले, आचार्य, आपणच माझे गुरु आहात. तेव्हा आपण दिलेल्या ज्ञानदानाच्या बदल्यात काहीतरी Gurudakshina मागावी. द्रोणाने क्षणभर विचार केला. हा सामान्य भिल्लाचा पोरगा काय देणार, पण हा वरचढ झाला तर?
अर्जुनाला दिलेल्या शब्दाचे काय? दुसऱ्या क्षणी त्यांनी त्याला त्याच्या उजव्या हाताचा अंगठा कापून देण्यास सांगितले. एक श्रेष्ठ धनुर्धराकडून उजव्या हाताचा अंगठा काढून घेतला तर तो धनुष्य कसा चालवणार? त्याच्या या साधनेला काय अर्थ उरणार? छे छे, या लेकरावर अन्याय होईल. पण अर्जुनाचे मन आक्रंदत होते. त्याचे श्रेष्ठपण कायम राखण्यासाठी एका निष्पाप तरुणाचा बळी जाणार होता. मात्र हे ऐकून eklavya शांत होता. त्याने एका क्षणाचाही विलंब न लावता गुरूंना वंदन करून उजव्या हाताचा अंगठा गुरुचरणी अर्पण केला. त्याचे हे धाडस, निष्ठा पाहून, भक्ती पाहून द्रोणांना भरून आले. त्यांनी त्याला पोटाशी धरत आशीर्वाद दिला. बाळा, धन्य आहे तुझी गुरुभक्ती. जगात यापुढे अनेक श्रेष्ठ धनुर्धर होतील जातील, पण तुझ्या या गुरुदक्षिणेमुळे तू मात्र अजरामर होशील. कल्पांतापर्यंत तुझी कीर्ती सर्वांच्या स्मरणात राहील. खरोखर त्याच्या जागी दुसरा कुणी असता तर ही Gurudakshina दिली असती का? धन्य त्याची गुरुभक्तीने धन्य तो भक्तश्रेष्ठ eklavya. मित्रांनो, गोष्ट आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशा छान छान गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.